अर्थसंकेत नेहमीच अ, काय ना काहीतरी नवीन उपक्रम करत राहतातच आणि आजही म्हणजे एका वीक डेवर हॉल भरून लोक येणं अ, हे खरोखर कष्टाचं काम आहे आणि त्यांनी खरोखर चांगलं कोऑर्डिनेट करून चांगल्या लोकांना एका रूममध्ये आणून बसवलं आहे. तर अभिनंदन अमित बागवे, रचना बागवे अँड the entire Arthsanket team. Kohinoor बरोबर माझं साधारणतः तीस एक वर्षाचं नातं आहे. अ, कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये पहिल्यांदा जर कम्प्युटर्स राबवायचं कोणी काम केलं असेल तर that was Saint Angelo's Computers Limited. आणि अ, माझ्या मनाचे प्रिय आणि ज्यांना मी आधारस्तंभ मानतो असे जोशी सर, जे आमचे फार चांगले जवळची नाती होती अ, जोशी सरांबरोबर. आतमध्ये शिरताच मी ईशा परबला जेव्हा पाहिलं तेव्हा फार बरं वाटलं, कारण अ, ईशा टूर्स अँड ट्रॅव्हल्सची ईशा आणि तिचे वडील अ, आत्माराम परब हे जे माझे एकदम जीवाचे मित्र आहेत. अ, लडाख जर कोणाला पाहायचं असेल, मला वाटतं लडाखचे लोकंसुद्धा लडाख आत्माराम परब बरोबर बघत असतील, एवढं एवढं सुरेख ते कार्यक्रम राबवतात आणि जगभरात पसरलेलं ईशा टूर्स अँड ट्रॅव्हल्स. अ, सगळे अ, उद्योजक ज्यांनी आज अ, पुरस्कार अ, घेतलेला आहे अ, आज या अर्थसंकेतच्या कार्यक्रमामध्ये, त्यांना मनापासून अभिनंदन. आणि मला असं वाटतं की कुठच्याही देशाच्या प्रगतीमागे अ, tourism हा एक फार मोठा पाठिंबा असतो आणि प्रगतशील देशामध्ये सगळ्यात मोठी इन्कम ज्या त्या देशाची असेल, ज्यामुळे त्यांची प्रगती होते किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केला जातो, तो क्षेत्र असतो tourism चा. अ, रोकडा पैसा, खरा पैसा, रोजचा पैसा आणि नेहमी पैसा हा क्षेत्र म्हणजे tourism चा पैसा. कारण प्रत्येक राज्याला, प्रत्येक शहराला, प्रत्येक स्थळाला किंवा प्रत्येक देशाला जर उत्पादन कुठून मिळत असेल आणि अ, जगभरातले पैसे जर मिळत असेल तर तो आहे tourism sector. एकशे चाळीस कोटीची आबादी म्हणजे आपल्याला local tourism, domestic tourism, national tourism आणि इंटरनॅशनल tourism जर याचा प्रभाव जर पाहिला आणि जर चांगल्या संख्येमध्ये जर लोकं यायला लागली तर भारतीय नागरिकांना सगळ्यात मोठा इंटरनॅशनल रेव्हेन्यू जर काय देऊ शकत असेल तर देश दोन टक्के पण बघितलं नसेल. आपल्याकडे जी लोकसंख्या आहे, मी नेहमी असं म्हणतो लोकांना की एका देशामध्ये जर जग असेल तर ते आहे भारत देश. आणि आंतरराष्ट्रीय डिपेंडन्स जगामध्ये जर कुठच्या अ, कमीत कमी देशाचा असेल तर तो आहे भारत देश. डोनाल्ड ट्रम्पनी किती टॅरिफ बॅन जरी लावला ना तरी आपल्याला त्यांच्या डॉलरपेक्षा त्यांना आपल्या लोकांची गरज आहे. तर किती जरी टॅरिफ लावला तरी भारत देशाला काय फरक पडणार नाही. आणि टुरिब tourism च्या मार्फत प्रगतिशील देशांकडनं जर त्यांची अ, संपत्ती आपल्याकडे पोचवायची असेल तर tourism हा एकदम सुरेख अ, कार्यक्रम आहे. स्पिरिच्युअलिटी, वेलनेस, पाणी, डोंगर, बर्फ आपल्याकडे तिन्ही आहेत. हे जर बघायचं असेल तर भारत देश या देशामध्ये जबरदस्त अ, पर्यटन सध्या सुरू आहे. आणि जगाला जर एक धडा दिला असेल अ, भारत देशाने तर ते आहे महाकुंभ. म्हणजे सहासष्ट कोटीपेक्षा जास्ती लोकांनी महाकुंभ या कार्यक्रमाला व्हिजिट दिली आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड आहे जो कधीच तुटणार नाही. आणि जर तुटला तर परत महाकुंभच तोडेल असं मला वाटतं. आणि आपल्याकडे महाकुंभ आहे आणि चायनाकडे महाकुंभ नाही.
म्हणजे एवढी मोठी लोकसंख्या एका लोकेशनवर प्रवास करून जाणं, जिथे दीड हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये दोन लाख कोटीचं जर उलाढाल होऊ शकत असेल, तर याचं एक उदाहरण आहे की tourism काय करू शकतं. tourism ची कारणं वेगळी असतील, it can be medical tourism, it can be spiritual tourism, it can be pleasurable tourism, it can be honeymoon tourism, it can be friendship tourism. पण tourism चे एवढे प्रकार आहेत आणि हे सगळे प्रकार आपल्या देशात आहेत. ही इंडस्ट्री अजून डेव्हलप नाही झाली आहे. मला असं वाटतं की जेव्हा ही इंडस्ट्री डेव्हलप होईल तेव्हा अर्थसंकेतला हा कार्यक्रम वानखेडे स्टेडियममध्ये घ्यावा लागेल. जेवढा आपला हा हॉल आहे ना, तेवढा आपली सध्या ही इंडस्ट्री आहे. म्हणजे एवढा मोठा स्कोप बाकी आहे आणि या एवढ्या मोठ्या स्कोपला जर आपल्याला पुरवायचं असेल पुरायचं असेल तर आपल्याला खरोखर या क्षेत्राकडे मनापासून बघणं फार गरजेचं आहे. डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली प्रत्येकजण या हॉलमध्ये आणि या देशामध्ये tourism शी निगडीत आहे. आयदर is a tourist किंवा त्याच्या tourism मध्ये पैसे लागलेत किंवा तो काहीतरी पुरवतोय tourism या सेक्टरसाठी. म्हणजे माझा देखील एक रिसॉर्ट आहे इगतपुरीला आणि त्या टू रिसॉर्टचं नाव आहे ड्यू ड्रॉप्स बुटीक रिट्रीट. तर कोण ना कुठच्या ना कुठच्या पद्धतीने आपण निगडीत आहोतच महाराष्ट्रामध्ये. म्हणजे हा एक असा राष्ट्र आहे की जगातले सत्तर ते पंच्याहत्तर टक्के देश आपल्या एवढी आबादी ठेवत पण नाही. म्हणजे महाराष्ट्राची आबादी तेरा कोटीपेक्षा जास्ती आहे. तर महाराष्ट्राच्या या राष्ट्रामध्ये जरी आपण tourism राबवत गेलो तरी देखील ही कितीतरी मोठी इंडस्ट्री होऊ शकते. म्हणजे whether it is restaurants, food, vehicle, transport, hotels, resort, प्रचंड इकॉनॉमिक बूस्टिंग करणारी ही इंडस्ट्री आहे. तर अर्थसंकेतला मनापासून आभार की तुम्ही या क्षेत्रासाठी एक वेगळा कार्यक्रम रचवला आहे आणि तुम्ही एवढ्या मान्यवरांना इथे येऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि कुठचाही सन्मान एक प्रोत्साहन असतं की आपण काहीतरी वेगळं अचीव करावं. दीपक असतील किंवा ईशा असेल, तर मला असं वाटतं की अर्थसंकेत हा एक प्लॅटफॉर्म आहे. याच्या याच्या पलीकडे त्यांनी कधीतरी दिल्लीमध्ये पुरस्कार घ्यावा, त्याच्यानंतर त्यांनी कधीतरी स्वित्झर्लंडमध्ये पुरस्कार करावा घ्यावा. युरोपमध्ये तर लोक भारतीय नागरिकांना बघून प्रसन्न होतात, कारण त्यांच्या घरातली चूळ, म्हणजे चूळ नाही आहे आज सध्या, पण त्यांच्या घरातली चूळ भारतीय tourism वर ता म्हणजे चोप्रा परिवाराने त्याला प्रसिद्ध केलं आणि tourism वाढली. ज्या देशामध्ये भारतीय नागरिक पोचतात त्या देशातलं जी डी पी वाढतं, रेव्हेन्यू वाढतं. एवढी आपली लोकसंख्या आहे. म्हणजे जो आपला आपल्या एका काळाला आपली लोकसंख्या एक श्राप होतं, परंतु आजच्या तारखेला भारतीय नागरिकांना लोक बघून लोक प्रसन्न होतात की पैसे खर्च करणारी लोकं आली. तर मला असं वाटतं की ही फक्त सुरुवात आहे. There is a long way to go. Directly indirectly आपली आपण सर्वांनी tourism या क्षेत्राशी निगडीत व्हावं. अजून काय नाही तर जे लिस्टेड कंपनीज आहेत tourism चे, त्याचा एक तरी शेअर घ्यावा, म्हणजे आपला पाठिंबा त्या कंपनीला मिळाला. आणि माझी अशी विनंती आहे की जेवढे आपले महाराष्ट्रीयन मराठी उद्योजक आहेत या क्षेत्रामध्ये, तर या सगळ्या कंपनीजचं I P O झालं पाहिजे, स्टॉक मिळाला पाहिजे.
आणि शेअर व्हॅल्यू मल्टिप्लाय झाली पाहिजे. म्हणजे जर मी जर tourism ला चाललो आहे ईशा टूर्सच्या मार्फत आणि जर माझ्याकडे ईशा टूरचा शेअर असेल तर पाच सात वर्षानंतर, दहा वर्षानंतर मी टूर त्या टूरसाठी जे पैसे दिलेत त्याच्या दहा पटीने परत मला स्टॉक मार्केटच्या प्राईस रेजमध्ये मिळाला पाहिजे. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण आयडिया राबवले पाहिजेत आणि आपल्या या इंडस्ट्रीला भक्कमपणे, मजबूतपणे पुढावा दिला पाहिजे, आधार दिला पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये सहभागी दे झालो पाहिजे. सगळ्यात चांगलं शिक्षण म्हणजे tourism. जे मी पूर्ण जगभरात प्रवास करून शिकलो आहे ना, ते मला कुठच्याही स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये ते शिक्षण नाही मिळालं. आणि जेव्हा तुम्ही प्रवास करता ना, तर तुम्हाला भेटणारा आणि तुम्हाला अ, भेटीगाठी करणारा प्रत्येक व्यक्ती तुमचा प्रोफेसर होतो आणि तुम्हाला काय ना काहीतरी शिकवून जातो. तिकडची सरकार, तिकडची व्यवस्था, तिकडची न्यायप्रणाली, अ, तिकडची जी काय अ, सुंदरता असेल, प्रत्येक गोष्ट तुम्हाला काहीतरी शिकवते आणि become a more intelligent Indian. तर I wish you all the best. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
मी म्हणेन पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ देत अ, सरांसाठी, कारण एका खऱ्या व्यावसायिकाचं भाषण कसं असावं आणि त्याने कसं बूस्ट करावं हे याचं उत्तम उदाहरण आहे. आणि मला वाटतं अ, इथे जे कोणी उद्योजक होण्यासाठी म्हणून आलेले असतील ते नक्कीच आता tourism या क्षेत्राचा शंभर टक्के सर विचार करतील हे नक्की आहे. तर अ, खरोखरच अ, सरांनी आपल्या या संपूर्ण कार्यक्रमामध्ये एक वेगळेच प्रकारची एनर्जी भरलेली आहे आणि मी अमित बागवे सरांना अर्थात विनंती करतो की त्यांनी अ, सरांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत अ, राजेश सरांसाठी. त्यांनी जे इथे मोलाचं आणि खरोखरच एनर्जेटिक आपल्याला असं जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल.
अर्थसंकेत प्रस्तुत महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड, मना मनातील ब्रँड, घराघरातील ब्रँड, महाब्रँड, महाब्रँड, महाब्रँड.